संजय राऊत यांनी भाजपवर केलेल्या टीकेवर बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे. महात्मा गांधींना काय उद्धव ठाकरे यांनी घडवले की संजय राऊतांनी घडवलं? संजय राऊत यांना व्हर्बल डायरिया झाल्या असल्यासारखं ते सकाळी उठून बडबड करीत असतात. काल देखील राम मंदिराच्या उद्घाटनाला उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिले नाही यावरून संजय राऊत यांची बडबड सुरू होती. त्यांचा पक्ष तरी त्यांचा राहिला आहे का? आठ दहा आमदार त्यांच्याकडे उरले आहेत. अशा आठ दहा आमदार असलेल्यांना तिथं बोलवलं तर तिथे जागाच उरणार नाही, म्हणून उद्धव ठाकरे यांना आमंत्रण केंद्र सरकारतर्फे देण्यात आलं नसल्याचे मत त्यांनी व्यक्त केलं आहे. तर संजय राऊत व उद्धव ठाकरे यांच्यावर मंत्री गिरीश महाजन यांनी निशाणा साधला आहे.
त्यांना महात्मा गांधींना मग कोणी उद्धव ठाकरेंनी घडवलं आहे का, का संजय राऊतांनी घडवलेलं आहे? मला कळत नाही असं का वेडं वाकडं ते का बोलतात? म्हणजे लोकांना आता त्यांच्या बोलण्याचा इतका कंटाळा आलेला आहे, काही बोलतात. म्हणजे महात्मा गांधींना आम्ही घडवलं, काय बोलावं या माणसाबद्दल? म्हणजे सकाळ झाली की काहीतरी बोलायचंच आहे, व्हर्बल डायरिया झाल्यासारखं आपण काहीतरी बडबडत राहायचं, वेडंवाकडं बोलत राहायचं. काल म्हणे यांना उद्धवजींना का बोलवलं नाही राम मंदिराच्या, ते व्ही व्ही आय पी नाहीत का? मी पण काल तेच सांगितलं की बाबा तुमचा पक्ष तर तुमचा राहिलेला नाही, तुमच्याकडे शिवसेना राहिलेली नाही, तुमच्याकडे त्या पक्षाचं चिन्ह राहिलेलं नाही, तुम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष नाहीत, तुमच्याकडे मोजून आठ दहा आमदार आहेत, दोन तीन खासदार आहेत, आणि मग अशा लोकांना जर तिथे बोलायचं म्हटलं तर खूप गर्दी होईल देशभरामधून. असे सात आठ आमदार असलेले पार्टीचे अध्यक्ष असलेले अनेक लोक आहेत, आणि म्हणून आम्ही म्हणजे केंद्र सरकारने त्यांना बोलवलं नसेल, आणि पण ते कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घेतात आणि सकाळपासून आपला वेडावाकडा भोंगळा हा सुरू करतात.
तर लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीदरम्यान जनता शंभर टक्के मत भाजप मित्र पक्षांना देत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवणार असं मत मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं आहे. तर पुणे जिल्हा नियोजन बैठकीमध्ये अजित पवार यांना आठशे कोटींच्या कामासंदर्भात भाजप व शिंदे गटातर्फे विरोध करण्यात आला असल्यावर विचारणा केली असता मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी आम्हा तीनही पक्षांमध्ये संगनमत असून आमच्यात कुठल्याही प्रकारचा वाद नाही, परंतु एखाद्या गोष्टीवरून मत मतांवर झाला असेल, परंतु दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही तिघही एकत्र आहोत असे मत मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं आहे.
मला नाही वाटत, माझ्या काही ऐकण्यात ही गोष्ट कुठे नाही आहे, कधी झाली मला याची कल्पनाही नाही आहे, पण मला असं वाटतं की आमच्या तिघांमध्ये संगनमत आहे, आम्ही एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतो आहोत. कुठला एखादा विषय असेल त्यात कमी झालं असेल, जास्त झालं असेल, व्हायला पाहिजे नको व्हायला याच्या मतमतांतर असू शकतात, <clears throat> पण आम्ही एक दिलाने या ठिकाणी काम करतो आहोत. आमचं लक्ष आता येणारी दोन हजार चोवीसची लोकसभा आहे, आम्हाला या लोकसभेमध्ये शंभर टक्के यश महाराष्ट्रातून हे वय भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांना द्यायचं आहे. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र शंभर टक्के जागा मोदीजींच्या पारड्यामध्ये टाकणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.